आदरणीय व्यासपीठ, आपल्या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक, त्याचप्रमाणे आदरणीय कोर सर आणि आदरणीय आपल्या सोनवणे मॅडम. तर मी आता जस्ट 2023च्या जून महिन्यापासून आलेलो आहे, परंतु मला जो फील होतोय की नाही, मला असं वाटतंय की गेले 10-15 वर्षापासून मी इथेच सर्व्हिस करतो आहे. कारण एक एक दिवसामध्ये, एक एक अनुभवामध्ये खूप काही गोष्टी कोर सरांनी आणि मॅडम त्यांनी मला शिकवलेल्या आहेत. खूप शिकण्यासारख्या गोष्टी आहेत. एक वेळेस माणसाचं घड्याळ का सेल संपून जाईल, घड्याळ चुकेल, पण कोर सरांची वेळ कधीच चुकली नाही, कधीच चुकली नाही. घड्याळाचे सेल कधी एकदा तुम्ही ते चायनाचं घड्याळ घेतलं होतं, चले तो चांद तक नाही तो शाम तक, असं घड्याळ ते मिची मिची करणार, ते चालत नाही. पण कोर सरांची जी टाइम आहे ना, टाइम सिस्टीम, मॅनेजमेंट एकदम परफेक्ट आहे. नंतर मला त्यांच्या त्या रेकॉर्डवरून, रेकॉर्डची जी रायटिंग आहे ना, ती इतकी सुंदर आहे की इव्हन दादा आतापर्यंतचं जे कॅशबुक आहे ना, तिथेही पंचायत समितीलाही बरेच कॅशबुकांचे ऑडिटला गेलेलो होतो. तिथे काय माझे त्या शाळा तिथे करावे लागायचे ऑडिट, परंतु दादांचं आपल्या बापूंनी जे ऑडिट केलेलं आहे, रेकॉर्ड जे मेंटेन केलेलं आहे ना, तसं रेकॉर्ड आजपर्यंतच्या एवढ्या मला सर्व्हिसमध्ये मला पाहायला मिळालं. एकदम अप टू डेट कारभार, एकदम व्यवस्थित नीटनेटकं रायटिंग आणि त्यामुळे सर्व काही सुटसुटीत. बापूंचं म्हणजे जे आर्य चाणक्याचं अर्थशास्त्र असतं ना, नीट अँड क्लीन सर्व गोष्टी, तर त्या त्यांच्याकडून शिकण्यासारख्या आहेत. आणि बरं, त्यांचा दरारा बी इतका भारी, इतका छान. आता माझ्याकडनं जर एखाद्या विद्यार्थ्याला जर मारलं गेलं, ठोकलं गेलं, तर संध्याकाळी मला त्याच्या पप्पाचा फोन येतोच किंवा येईलच, येतो पण आणि येईलच की मारलो, इकडे बसवतात, तिकडे बसवतात, अशी गोष्ट. आणि जर का बापूंनी जर का दबाका दिला आणि त्या मुलाच्या घरी जर समजलं की हे बापूंनी दबाका दिला, तर तो पोरगा घरी बी त्याचे आई बापा त्याला झोडून काढतील, कारण बापूंनी तुला झोडलेला आहे. बापू म्हणजे तू, याचा अर्थ तूच काहीतरी चूक केली. तर बापूंचा तेवढा दरारा आहे या इथे गावामध्ये, समाजामध्ये आणि इव्हन शाळेमध्ये सुद्धा. तर बापू खरंच एक आधारस्तंभ, खरंच एक आधारस्तंभ आहे. त्याचप्रमाणे आदरणीय सोनवणे मॅडम यांनी ज्या पद्धतीने LFW टीमसाठी त्यांनी टार्गेटच मेंटेन केलं होतं, सर मी एखादा तरी विद्यार्थी मुंबईपर्यंत त्याला बक्षीस मिळवेलच, हे माझं टार्गेट आहे, असं ते मॅडम त्यांनी सांगितलं. आणि बस त्या पद्धतीने त्यांच्यासोबतच मला त्या पूर्वामुळे मलाही जाण्याची संधी मिळाली. आम्ही जेव्हा रेल्वे स्टेशनला पोहोचलो, रात्री ती काय 12-12:30ची वेळ होती, आले तर आम्ही पोहोचलो. आणि नेमकी गोष्ट काय झाली की जी ट्रेन होती ती होती 1:15 वाजेची, 1 वाजून 15 मिनिटांची रात्रीची. आणि ती ट्रेन झाली ना उशिरा, किती पहाटे 4-4:30 वाजून गेलेली होती तेव्हा ती ट्रेन. तोपर्यंत म्हणजे काय, मॅडम पण बसलेल्या, तिचे पप्पा पण, ही पूर्वा पण बसलेली, पण मॅडम त्यांनी आहे ना, आता ही पूर्वाला कसं रात्रीची वेळ, जेवण करून घेतलेलं, झोप येणारच आहे पूर्वाला. आणि डुलकी इकडं डुलं तिकडं डुलं, अशी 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 डुलक्या घ्यायला लागली, डुलक्या घ्यायला लागली. आणि मॅडम त्यांनी काय करावं मग, तिला आहे ना असं ओंजळीमध्ये घेतलं, तिला ओंजळीत घेतलं आणि आई जशी बाळाला झोपवते ना त्या पद्धतीने पूर्वा अशी मस्तपैकी झोपलेली होती. मी असं बघितलं आणि मॅडम त्यांचा हात तिच्या कपाळावर असा ठेवलेला होता. म्हणजे इतकं छान प्रकारे, म्हणजे आईसारखं त्यांनी या मुलांवर प्रेम केलेलं आहे. आणि मग ती ट्रेन आली, ती उचलणं साचलणं ते सर्व गोष्टी आम्ही केल्या. 2 दिवसभर या आमची त्यांनी प्रशासनाने व्यवस्था पण चांगली केली, परंतु पूर्वाला मॅडम त्यांचं जे मार्गदर्शन मिळालं त्याच्यामुळेच ती पूर्वा त्या ठिकाणी सिलेक्ट झाली. आणि तामिळनाडू विरुद्ध जो मुलगा होता तिच्या कॉम्पिटिशनमध्ये ती जिंकली. तर याचं खरं श्रेय मी मॅडम त्यांना देतो आणि अर्थातच त्यांचं ते श्रेय आहे. आणि इवन त्यांच्याकडनं शिकण्यासारख्या खूप काही गोष्टी आहेत, खूप काही आहे, इथे शब्दामध्ये व्यक्त करता येणार नाहीये. पण मॅडम तुमचे जे काही उपक्रम आहेत ते we continue, we will follow that, आम्ही ते कंटिन्यू करू. पण एवढंच आहे बापू, पुन्हा आम्हाला काहीतरी कानमंत्र देऊन जा, कारण घड्याची सेल संपून जातात पण वेळ मेंटेन होत नाही, त्यामुळे आम्हाला कानमंत्र द्या. एवढीच मी शुभेच्छा व्यक्त, एवढीच मी सदिच्छा व्यक्त करतो, इच्छा व्यक्त करतो. आणि आपल्या मुख्याध्यापकच आहेत ते आता पदोन्नती मिळालेली आहे, तुमचा हा कार्यभार व्यवस्थित राहावा, खूप चांगल्या प्रकारे तुम्ही ते प्रशासनाचा कारभार करणार आहात. मला माझ्याकडून तुम्हाला मी सदिच्छा व्यक्त करतो. ओके, ठीक आहे, thank you.
Sir, खरं तर मॅडमांमुळे आपलं शाळेचं नाव LFWच्या माध्यमातून म्हणजे तालुक्यामध्ये किंवा कुठे जिल्ह्यामध्ये सुद्धा तर पोहोचतच आहे. पण कोणीही असं अभिमानाने सांगतं की तुमच्याकडे जो LFW उपक्रम, आणि मग आम्ही तेव्हा मॅडमांचं नाव सांगायचो ते, तर ती गोष्ट आपल्याला ती फार मोठी देणगी ते देऊन गेल्यात. आपण त्यांचा उपक्रम पुढे चालूच ठेवू. त्याच्यानंतर बापूंच्या बाबतीत तर म्हटलं तर बापूंनी शिक्षा केलेलं मला काही कधी दिसलं नाही. मात्र जेवायच्या वेळेस जर कोणी त्यांना सांगायला आलं तर त्यांचा नेहमी तो शब्द राहायचा की थांब, त्याचा बेत पाहावा लागेल, असं ते. आणि तो समोरच्याचं निरसन होऊन जायचं आणि वर्गात गेल्यानंतर पुन्हा जसे ठेवून जायचं. पण असं म्हणजे जो सांगायला यायचं त्याचंही निवारण ते करायचे, ज्याला शिक्षा होणार आहे तो पण घाबरून जायचा आणि ते जाऊस्तोपर्यंत प्रकरण निवडलं जायचं. असं त्यांनी मुलांवर खरंच प्रेम केलं. आणि आता तुम्हाला जेवढं वाईट वाटतंय, हे वाईट वाटण्याचं एकमेव कारण की त्यांनी दिलेला तुम्हाला लळा, हेच त्याचं द्योतक म्हणावं लागेल.